हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारा विजय माखीजा नामक व्यक्ती महिन्याभरापूर्वी दारू पिण्यासाठी स्वैपान नामक इसमाच्या दारूच्या अड्ड्यावर गेला. यावेळी विजय माखीजा व दारू विक्रेता स्वैपान या दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी स्वैपानने विजयला मारहाण करण्याला सुरुवात केली. हा मारहाण एवढा डेंजर होता की विजय माखीजा हा बेशुद्ध पडल्यानंतर स्वैपान व त्याच्या दोन मित्रांनी त्याला रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत सोडून दिले. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून नंतर विजयची पत्नी स्वैपानच्या दारूच्या अड्ड्यावर विजयला शोधायला गेली. मात्र विजय माखीजा हा बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता उपचार घेत असताना त्याचा मृत्यू झाला. दारू विक्रेता स्वैपान मात्र फरार असून मृत पावलेल्या विजय माखीजा यांच्या पत्नीनी स्वैपानच्या दारूच्या दुकानात गेली असता तो त्या ठिकाणाहून फरार झालेला आहे. आपल्या पतीची हत्या करणाऱ्याला शिक्षा मिळावी या भावनेतून न्याय मागण्यासाठी गेलेल्या विजयच्या पत्नीला हिल लाईन पोलीस ठाण्यातील पोलिसांकडून दुर्लक्ष केले जात आहे. माझ्या पतीची हत्या झाली असून हिल लाईन पोलीस स्टेशन कोणतीही तक्रार नोंदवून घेत नसल्याचा आरोप विजय माखीजाच्या पत्नीने केला आहे. हा संपूर्ण प्रकार दाबण्याचा षडयंत्र रचला अशी माखीजा कुटुंबाला शंका आहे. हिल लाईन पोलिसांनी स्वैपानवर कुठलीच कारवाई केली नाही. आता या घटनेची CCTV देखील समोर आलेला आहे. आता तरी विजयला न्याय मिळणार का? का पोलीस स्वैपानला वाचवण्यासाठी मदत करत आहेत का? हा प्रश्न उपस्थित झाला आहे.